नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज मी तुम्हाला मी लिक्विड खत कसं बनवते ते दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि हा व्हिडिओ जरा मोठा होणार आहे तर स्किप न करता पहा, कारण बरेचसे मी खतं वगैरे लिक्विड खताचे प्रकार दाखवणार आहे. आणि ज्या गार्डनमध्ये किडे आळ्या पडलेल्या असतात त्यांच्यासाठी मी काय उपाय केलेला आहे ते सुद्धा सांगून देणार आहे. तर हे तुम्ही हे लिक्विड पाहत आहात, हे रोजचे आपले कांदे, लसूण, मिरची, अद्रक हे जे सोललेलं असतं ते मी ह्या भांड्यामध्ये भरून ठेवलेलं आहे. आणि हे उग्रवासाचं लिक्विड तयार होतं. तर जे आता पाऊस पडत आहे आणि गार्डनमध्ये बरेचसे किडे, आळ्या, मावा हे सर्व असे झाडांवरती पडून राहतात आणि सर्व झाडांची पाने खात असतात. तर त्यामुळं होतं काय, ते झाडांचं खराब होत, झाड खराब होतं आणि पाने खराब झाल्यामुळे ते वाढ रोखली जाते आणि जी त्यांना फुलं फळं येणार असतात त्याला वेळ लागतो. आता मी कधीही असं करत नाही की झाडांवरती किडे पडलेत म्हणून मी कुठलं काही त्यांना अपाय करत नाही. मला असं वाटतं की त्यांनी खावं आणि निसर्गाचा भाग आहे आहे म्हणून मी सोडून देते. पण एक दिवस झालं काय, आमच्या आंब्याच्या झाडावरती खूप मोठ्या आळ्या पडलेल्या आहेत आणि त्यांना खूप काटे आहेत. ते चुकून मला त्या काट्यांचा स्पर्श मला झालेला आहे, चुकून झालेला, आणि खूप त्रास झाला मला. चार तास मी हात धरून बसले होते जाग्यावरती आणि खूप डंख मारल्यासारखं झाला, खूप त्रास झाला. आम्ही खूप घाबरून गेले होते काय होते म्हणून, हात सुजला होता. आणि मधमाशीचा डंख तुम्ही जर अनुभवला असेल तर त्या त्याच्यापेक्षाही भयानक तो डंख होता. म्हणजे अगदी जीव नकोसा झाला होता, इतका तो ठणक मारला त्या डंखाने. म्हणजे डंख नव्हता मारला पण ते काटे काटा लागला मला त्या आळीचा, तर खूप त्रास झाला. आणि त्यामुळे मी तुम्हाला हे सांगून देणार आहे की जर तुमच्याकडे त्या तशा आळ्या पडलेल्या असतील तुमच्या गार्डनमध्ये, तुमच्याकडे मोठे मोठे झाडं असतील आणि तर हा उपाय तुम्ही करू शकता. तर हे जे लिक्विड बनवलेलं आहे हे आपण खत म्हणून सुद्धा वापरू शकतो, कारण याच्यामध्ये सर्वच साहित्य आहे आणि त्यामुळे काय होतं आपलं याच्यामुळे खत पण चांगलं होतं, झाडांना फुलं येतील चांगले, फळं येतील चांगले. आणि मी मी कधी मला वेळ मिळाला की मी असं करत असते, पण पावसाळ्यामध्ये आपण नेहमी करावं हे, कारण पावसाळ्यामध्ये किड्यांचा जास्त प्रादुर्भाव असतो आणि पाऊस पडत असतो, ऊन पडत नसतं. आणि ऊन न पडल्यामुळं काय होतं की ते जास्त प्रमाणात ते रोगजंतू तयार होतात आणि त्यामुळे पण आपल्याला हे उपाय करायला हरकत नाही आहे. तर तुमच्याकडे जर गार्डनमध्ये जर अजून सांगते, गार्डनमध्ये जर मावा कीड वगैरे पडत असेल तर हे तुम्ही लिक्विड एकदा मारलं, म्हणजे दोडक्याचे वेल असतील किंवा कशाचे वेल असतील आणि त्याच्यावरती हे लिक्विड मारलं तर याने खूप फरक पडतो. तर हा माझा अनुभव आहे. तर हे जे लिक्विड बनवलेलं आहे हे आपण आता बाजूला ठेवूयात थोडा वेळ आणि दुसरं पाहूयात. तर हे दोन तीन दिवसापूर्वी मी हे बनवलेलं आहे. तर हे असं झालेलं आहे. याच्यामध्ये पण जे आपण घरामध्ये कांद्याची साल काढलेली असते तीच आहे आणि याच्या वासानेच आपले ते जे जंतू असतात झाडांवरती कीटक बसलेले असतात ते येत नसावेत, येत नाहीयेत. आणि आपण जर झाडांचं आपल्याला पॉलिनेशन करायचं असेल, परागीभवन करायचं असेल तर आपण हा उपाय नाही केला तरी चालेल. पण आता आपल्याला ते त्रासदायक होतं म्हणून आपण हा उपाय करत आहोत आणि याच्यामुळे आपल्या झाडांना पण एक चांगलं खत मिळतं आणि हे जे आपण टाकलेलं असतं त्याच्यामधून झाडांना पोषणच होतं आणि अपाय काही होत नाहीये. तर हे दोन दिवसापूर्वी मी करून ठेवलेलं आहे आणि हे हे रात्रीपासून हे दुसरं आहे ते रात्रीपासून केलेलं आहे. तर हे मी गाळून घेणार आणि याच्यामध्ये अजून पाणी टाकून हे आपण बॉटलने स्प्रे करू शकतो. तर हे मी काय केलेलं आहे ते तुम्हाला सांगते. याच्यामध्ये मी ह्या कांद्यांच्या सालीचं पाणी आहे, म्हणजे याच्यातीलच पाणी आहे याच्यामध्ये याच्यामध्ये हा खूप जालीम उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा. पण तुमच्याकडे ते तसले काट्यावाल्या आळ्या असतील तरच करा. तर ही ती आळी आहे झाडावरून पडलेली. काल मी तिला लिक्विड टाकलं होतं तर ती खाली आलेली आहे, पडलेली आहे ती खाली. तर अशी आळी तुमच्या गार्डनमध्ये असेल तर नक्की मला सांगा. आणि हे व्हाईट विनेगर आहे, तर आपल्या किचनमध्ये असतात. आणि हे हे आहे, हे भांडे घासायचं लिक्विड आहे. तर त्या मोठ्या मोठ्या आळ्या आहेत त्यांच्यासाठी नुसतं कांद्याचं पाणी, लसणाचं, अद्रकचं पाणी टाकून टाकून काही उपाय होत नव्हता. तर याच्यामध्ये मी कांद्याचं पाणी टाकलेलं आहे आणि थोडंसं हे टाकलेलं आहे, भांड्याचं लिक्विड आहे आणि हे विनेगर टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि त्या पद्धतीने हे लिक्विड बनलेलं आहे.
आणि मला एक दोन आळ्या दिसल्या त्या पानांवरती आणि ते थोडंसं खाली होतं, तर मी स्प्रे करू करू त्यांच्यावरती ते पाणी मारलं तर त्या खाली पडल्यानंतर तर मग हा माझ्यासाठी खूप चांगला उपाय झालेला. कारण मी नुसतं कांद्याचं लसणाचं पाणी मारलं तर त्या आळ्या अजिबात हालत नव्हत्या. तुम्ही आता ह्या फोटोमध्ये पाहत आहात त्या आळ्या किती मोठ्या मोठ्या आहेत आणि त्यांना किती काटे आहेत आणि कसे टोचल्यावर काय त्रास होतो हे मला माहिती झालेलं आहे. तर ही ती आळी आहे झाडावरून पडलेली. काल मी तिला लिक्विड टाकलं होतं तर ती खाली आलेली आहे. तर चुकून सुद्धा तसं तुम्हाला होऊ नये आणि मला अजिबात असं वाटत नाही की हे पाहून माझे व्ह्यू वाढावेत. आत्ता आपण दुसरं लिक्विड तयार करणार आहोत. तर हे केळीचे सालं आहेत आणि हे एक अंड्याचं कवच आहे, अंड्याचं टर्फल आहे. तर हे मी तुम्हाला दाखवण्यासाठीच काढलेलं आहे. आणि आमच्याकडे दोन कुत्रे आहेत, तर श्रावण पाळला तरी आम्हाला त्यांना ते अंडे द्यावे लागतात. तर हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे ठेवलेलं आहे. आणि याचं लिक्विड मी करून दोन तीन वर्षापूर्वी याचा व्हिडिओ पण केलेला आहे. तर मी तो कसा केलेला आहे ते पुन्हा एकदा सांगून देते. तर हे दोन टर्फल आहेत, दोन केळ्यांच्या साली आहेत आणि एकच अंड्याचं टर्फल आहे. तर हे मी मिक्सरला आता लावून घेते आणि याचं खूप चांगला रिझल्ट मिळतो. खूप झाडांना फुलं चांगली येतात आणि झाडांचं इतकं छान पानं फुलं येतात आणि मोठी टवटवीत आणि झाडाचं आरोग्य खूप सुधारतं. तर हा पूर्वीचा एक व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की जाऊन पहा, तेव्हा मी मध्ये मध्ये करत असते. तर आता आपण याचं मिक्सरला लावून याचं थोडंसं लिक्विड करून घेणार आहोत. केलेलं आहे, बारीक केलेलं आहे आणि आता आपण याच्यामध्ये दुसरं पाणी टाकायचं आहे. हे आपण ज्या जे तांदूळ डाळ भाज्या धुतो ते पाणी आहे. आणि ते आपण एका भांड्यामध्ये घेऊयात, कारण असंच मी तयार करून ठेवत असते नेहमी बनतं. तर हे असं खत जर तुम्ही झाडांना टाकलं तर याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकणार आहोत. तर हा व्हिडिओ थोडासा मोठा होईल. तर हे खूप छान असं लिक्विड झालेलं आहे. तर याच्यामध्ये अजून एखादा लिटर तुम्ही पाणी टाकू शकता आणि याला गाळून घेण्याची पण आवश्यकता नाही. आणि हे दोन तीन दिवस जरी ठेवलं तरी अजूनच चांगलं होतं. तर तुम्ही हे असं करून झाडांना दिलं तर त्याचा खूप चांगला रिझल्ट येतो. आणि हे आता आपण झाडांना देणार आहोत. तर हे आपण जे बनवलेले आहे केळी आणि अंड्याच्या सालीचं लिक्विड आणि याच्यामध्ये आपण डाळ धुतलेलं पाणी टाकलेलं आहे, कडधान्य भिजवलेलं पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्येच हे केलेलं आहे आणि थोडंसं साधं पाणी टाकलेलं आहे. तर हे खूप चांगलं लिक्विड होतं. ह्याच्या वापराने तुम्ही झाडांवरती खूप चांगले फुलं घेऊ शकता. हे कीटकनाशक नाही आहे, कीटकनाशक आहे ते आपण कांद्याच्या, लसणाच्या आणि अद्रकच्या सालीचं ते पाणी वेगळं आहे, ते हे पाणी आहे. तर हे झाडं चांगली होण्यासाठी, झाडांना फुलं चांगली येण्यासाठी, फळं चांगली येण्यासाठी तुम्ही केळी आणि अंड्याच्या छिलके, अंड्याचे टरफलं असतात, केळीच्या साली आणि अंड्याचे टरफलं, त्याचं हे लिक्विड बनवून तुम्ही हे वापरा, जेणेकरून तुमच्या झाडांना चांगले फुलं वगैरे येण्यासाठी आणि झाडांची रोगप्रतिकारक शक्ती पण वाढते, झाडांचं आयुष्य वाढतं, झाडं खूप तजेलेदार होतात आणि टवटवीत होतात. आणि हे पंधरा दिवसातून एकदा वगैरे तुम्ही देऊ शकता, तुम्हाला जर सवड असेल तर, नाहीतर महिन्यातून एकदा दिलं तरी चालेल, पण खूप जवळजवळ नका देऊ, पंधरा दिवसातून वगैरे देऊ शकता. कुंडीतील झाडांसाठी सांगते, जमिनीतील झाडं असतील तर त्यांचं वेगळं असतं, कारण ते जमिनीत जाऊन त्यांना जे अन्न लागतं ते घेऊ शकतात. झाडांचा पालापाचोळा पर पडतो वरून, त्याचंसुद्धा खत होतं आणि ते पण त्यांना मिळतं. तर हे कुंडीतील झाडांसाठीच मी तुम्हाला हे सर्व सांगत आहे. आपण कांद्या पा कांद्याच्या सालीचं जे केलेलं आहे, कीड पडते, मावा कीड वगैरे, आळी वगैरे पडते, ते पडू नये म्हणून हे सांगितलेलं आहे. आणि हे जे आपण लिक्विड पाहिलेलं आहे, हे ती मी तुम्हाला आळी दाखवलेली आहे आणि तिच्यासाठी मी हे केलेलं आहे. तर तुम्ही जर हा व्हिडिओ नीट पाहिला तर तुम्हाला हे सर्व समजून येईल. आता हे अंजिराचं झाड आहे, तर हे किती मोठं झालेलं आहे पहा. तर याला मी आता टाकून देते. आता हे गुलाब आहे, याला सुद्धा थोडंसं टाकूयात. अडेनियमच्या बिया लावल्या होत्या आपण, त्याला सुद्धा टाकूयात. ह्या गुलाबाला सुद्धा टाकूयात. आता हे तुम्ही पाहताय याच्यामध्ये एकच टोमॅटो आलेला आहे, याला थोड्याशा शेंगा आलेल्या आहेत, हे पहा. पण मी आता हे जेव्हा खत टाकेल त्यांना लिक्विड खत, तेव्हा नंतर तुम्हाला पुन्हा एकदा दाखवून देईल की याचा काय इफेक्ट झालेला आहे. हे मिरचीचे रोप आहेत आणि हे टोमॅटोचं झाड आहे. तर आता आपण त्याला पण टाकूयात.
याला वरून याच्यासाठी टाकते, याच्या पानांवरती काही जर कीड वगैरे असेल तर ते पण निघून जाईल. हे टोमॅटोचं रोप आहे आणि इकडे कारल्याचं वेल आहे, तर या कारल्याच्या वेलाला सुद्धा टाकत आहे आणि लगेच फरक दिसून येतो. आणि हा वेल कशाचा आहे तो कुणाला माहिती असेल तर मला नक्की सांगा. आणि जे मी लिक्विड खत करायला सांगितलं होतं ते नक्की करून पहा. पावसाळ्याच्या दिवसात जे पण मित्रमैत्रिणी गार्डनिंग करतात त्यांच्यासाठी एकच सांगणं आहे, जेव्हा तुम्ही गार्डनमध्ये जाल तेव्हा मोठे मोठे बूट घालून जा, पायामध्ये पूर्ण बाह्याचे शर्ट घाला, कारण मच्छर पण खूप असतात आणि चावतात, तर आपण आजारी पडू नये याची काळजी घ्यावी. आणि त्या आळ्या वगैरे असतील त्यांच्यापासून पण स्वतःचं संरक्षण करा. आणि आपण जर चांगले असू तरच आपण आपला छंद जोपासू. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.